जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, राजकारण हा एक खेळ वेगळा आहे. यामध्ये सत्ताधारी कायम लक्ष विचलित करण्यासाठी नवे नवे फंडे वापरतात. त्यामध्ये काल तो दिड फुटी राणे ज्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष कर्जमाफीकडे, लाडक्या बहिणींच्या पैशाकडे आणि बीडच्या संतोष देशमुखावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याकडे विधिमंडळात आवाज उचलण्यासाठी जे लक्ष आहे ते लक्ष विचलित करण्यासाठी कुठलं तरी एखादं विधान करायचं आणि त्याला हवा द्यायची, हा प्रकार ते कोकणातले दिड फुटी राणे नेहमी चर्चेत राहण्यासाठी काही ना काही फंदे काढत असतात. पहिल्यांदा काय तर खाटकांचं रजिस्ट्रेशन मल्हार, आणि तिथं ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन आहे तिथूनच नॉनव्हेज मटण हिंदूंनी खरेदी करायचं, अन्य जागेवरून नाही. शी बातमी दबते न दबते तोच छत्रपती शिवाजी महाराज इस्लाम विरोधी होते शी भूमिका मांडून त्यांना काय साध्य करायचं होतं? नि नितेश राणे म्हणतात शिवाजी महाराज यांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता. त्यावेळेस प्रतिक्रियाही आल्या. पण मला एक म्हणायचं आहे, नितेश राणेंचं शिक्षण किती, त्यांची बुद्धी, त्यांचा बुद्ध्यांक किती, त्यांनी इतिहास वाचला की फक्त पक्ष बदला बदलीचे खेळ केले हे तरी समजायला हवं. अरे, शिवाजी महाराजांचा तोफखाना प्रमुख कोण होता? आग्र्याहून सुटकेच्या वेळी शिवाजी महाराजांना मदत कोण केली? शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते? या सगळ्या इतिहासातल्या गोष्टी जर समोर घेतल्या तर नितेश राण्याची अक्कल किती आहे हे मात्र लक्षात येतं. म्हणजे असं बोलून मराठा मुस्लिम वाद पेटवायचा का आणि जनतेचं लक्ष विचलित करायचं का? पुन्हा हिंदू मुस्लिम दंगे घडवायचे का? जर शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी होते, इस्लाम विरोधी होते, तर त्यांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनाला बोळवण करून का वाट लावले?
प्रत्येक गडकोटावर, विशेष करून राजधानी रायगडावर जगदीश्वराचं मंदिर बांधल्यानंतर हिरोजी इंदोलकरांना त्यांनी प्रश्न केला की माझ्या मुस्लिम मावळ्यासाठी काय? तेव्हा राजवाड्यासमोर मशीद बांधणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि हा दीड फूट राण्या हा म्हणतो की छत्रपतींच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैन्य नव्हतं किंवा छत्रपती मुस्लिम विरोधी होते, छत्रपती इस्लाम विरोधी होते. याला आपल्या राजाबद्दल काही माहिती आहे का? ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलला त्यावेळेसही बापलेक दीड फुटी म्हणाले की आम्ही शहाण्णव कुळी आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही आहे. म्हणजे बेताल वक्तव्य करायचे आणि संविधानिक पदावर राहायचं. मागच यांनी जे बी जे पीचे सरपंच नसतील त्यांना निधी दिला जाणार नाही ही एक वावडी उठवली आणि आता तर चक्क राज्यात जातीय दंगली पेटवण्यासाठीच त्यांनी ही बातमी सोडली आहे. उठसूट राज ठाकरेवर टीका करायची. राज ठाकरे काय वाईट बोलले? कुंभातलं पाणी पिणार नाही कुंभमेळ्यातलं, बरोबर बोलले. थोडं वैज्ञानिक दृष्टिकोन पहा. आपण दोन वर्षापूर्वीच तोंडाला फडके बांधून फिरत होतो, कोरोनाचा फैलाव झाला होता, पूर्ण राष्ट्र एका ठिकाणी थांबलं होतं. याचा विसर नितेश राणेला पडला का? अहो, श्रद्धा असावी पण त्यालाही अंधश्रद्धा नसावी, हेच राजसाहेबांचे उद्गार होते. मी राजसाहेबांचं समर्थन करतो अशातला प्रकार नाही आहे, पण त्यांनी जी टिप्पणी केली ती कशी विज्ञानातून योग्य आहे हे मला सांगायचे. पण नितेश राणे कायम वादग्रस्त विधानं करण्यासाठी मशहूर आहेत आणि आता त्यांना बीडच्या मस्साजोगचं संतोष अण्णा देशमुखाच्या प्रकरणावरून माणसांचं लक्ष विचलित करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून सरकारवरचं लक्ष विचलित करण्यासाठी, लाडक्या बहिणीवरचं लक्ष विचलित करण्यासाठी त्या ह्या अशा अफवा सोडित असतात. तेव्हा राणे मागच्या वेळी म्हणाले होते, मनोज जरांगे पाटलांचा अभ्यास कमी आहे, त्यांनी राजने साहेबांकडून शिकावं. तेव्हा मला आता असं वाटतंय की नितेश राणेंचा अभ्यास थोडा जास्त आहे. त्यांनी आमच्या ग्रामीण भागातल्या चौथीच्या विद्यार्थ्याकडून मराठ्यांचा इतिहास शिकावा, तेव्हा त्यांना कळेल छत्रपती इस्लाम विरोधी होते का? तर छत्रपती अठरा पगड जातीच्या मावळ्याला मावळ्यांना घेऊन लढणारे आणि अन्यायाविरोधात हुकूमत गाजवणारे राजे होते. जगातले एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज हे जातीयवादी नव्हते, तर अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्मिती करण्यासाठी त्यांनी आपलं योगदान दिलं. त्या शि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अवमान नाही का? शिवाजी महाराजांचा तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान, मदारी मेहतर, असे कितीतरी, त्यांचा वकील काजी हैदर, असे किती नावं सांगता येतील. हे सगळं असताना छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजावर काहीतरी बोलायचं आणि राज्यामध्ये मराठा मुस्लिम दंगली घडवायच्या, हेच या राणे पित्रा पितापुत्रांना कळतं. या पलीकडे यांची फार मोठी इमेज नाही. यांना पक्ष नाही, धर्म नाही, नीती नाही, न्याय नाही. हे उठसूट बोलतात आणि जनतेमध्ये दुही माजवतात, जातीवादाला प्रोत्साहन देतात. जे भारतात मुसलमान राहतात ते भारत भारतीय मुस्लिम आहेत, त्यांना भारताबद्दल आदर आहे. जर त्यांना भारताबद्दल आदर नसता तर त्याच फाळणीच्या वेळी ते पाकिस्तानात गेले असते. आता पुन्हा एकदा असं वक्तव्य करून भारताची तिसऱ्यांदा फाळणी नितेश राणे, निलेश राणे आणि नारायण राणे यांना करायची आहे का? तुमचा हिंदुत्व काँग्रेसमधून आलेले तुम्ही तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. याचा जर तुम्ही सखोल विचार केला तर हिंदुत्व कोणं शिकवावं, शिवाजी महाराजांचा इतिहास काय आहे, या सगळ्या गोष्टी ज्याला समजतात त्यानं यावर भाष्य करावं. इतिहासकार, बखरी किंवा त्यावेळेसची आणखीन इंग्रजांची पत्र आणि अनेक साहित्य जे इतिहास संशोधनातून समोर आले ते सर्व खोटं आणि नितेश राणे बोलतात तेच खरं का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तर लाईक कमेंट करून कळवा आणि पटलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.